हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Overcast. ओव्हरकास्टच्या मराठीत अर्थ आकाश ढगांनी आच्छादलेले, ढगाळ, झाकोळलेले, दुर्मुखलेला, दुखी, खिन्न, आकाश ढगाळणे, सैल शिवण किंवा टाके घालणे होत आहे. ओव्हरकास्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The sky was overcast and a light rain began to fall. दुसरा वाक्य आहे, The sky was overcast for five days. तिसरा वाक्य आहे, What did overcast you? चौथा वाक्य आहे, The town was overcast by the morning fog.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.